त्याला फक्त आई पाहिजे आणि आईला. माझ्या श्रावाला काही खायला भेटत नाही ना, म्हणून कच्ची शेवई खाते. गरम आहे. भाजी करतो, भाजी. हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि कलर आहे पिवळा. तर पिवळ्या कलरची तर नाही, पण आंबा कलरची साडी घातली आहे आज. माझ्याकडे पिवळ्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन होते. हळदीचा साडी होती, त्यानंतर आणखी पण 3-4 साड्या आहेत पण शेड शेडमध्ये. पण ही साडी माझ्या पहिल्या संक्रांतीची, लग्नाच्या आधीची. हो बघ ना कुठे आहे. आणि हे माझं गोड पिल्लू जे गोड गोड तयार झालंय. हो ना? हाय कर. बॉल नाही, हाय कर आधी. हाय गाईज कर ना ग. हाय फ्रेंड्स, हाय दादा, हाय दिदू, बाय. बरं बाय. तर माझ्या पहिल्या संक्रांतीची साडी आहे लग्नाच्या आधीची. ती बऱ्याच दिवसानंतर म्हटलं चला घालून बघूया. काका ऑफिसला आहे. तर तिचं एकच विचारणं असतं, आई कुठं आहे, बाबा कुठं आहे, पप्पा कुठं आहे, आजी कुठं आहे, मामा कुठं आहे. तर चला बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय, तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे ऑफिसला आई इथंच आहे, पप्पा ऑफिसला, आई इथंच आहे ना, ही आई आहे ना. हे पिल्लू, तुझा ड्रेस कोणता आहे ग? तुला कुठे आणला हा ड्रेस? इकडे. आमचा ड्रेस जरा काकाने आणला. इकडे बघ, हा ड्रेस जरा मोठा झालाय तिला. पिल्लूला आणला काका? भैयून नाही आणला, काकाने आणला, मावशीने काकाने. ओके, माझ्या मामाच्या मुलांनी हो पिल्लू पिल्लूला भैयो बर. माझ्या मामाच्या मुलाने आणला होता तिला हा ड्रेस आणि मोठा होतोय थोडासा. पण आईला किशू करतो का मग एक तू छान छान? तिला किशू कर जर म्हटलं तर ती फक्त फ्लाइंग किस देती. आणि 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 काय करतो तू? गाल पुढं करून देते. म्हणजे आई असं काहीसं चालू असतं. तुम्ही पण म्हणत असता प्रत्येक ब्लॉगमध्ये काय असतं हिच्या मुलीसोबत किंवा हिची मध्ये मध्ये बडबड असती. तर हे तर मेन कंटेंट आहे हो ना. याला करमत नाही माझ्याशिवाय. आता तिला जर म्हटलंय ना श्रावत जा तिकडं, तरी पण जाणार नाही. काढू नको ना बाळा. हा बेल्ट आहे तुझा. काही गप्प होत नाही. आणि जेव्हापासून बोलायला शिकलाय ना तेव्हापासून तर काही विषयच नाही, फक्त गप्पा मारतो हो ना. त्याला फक्त आई पाहिजे आणि आईला पिल्लू पाहिजे, त्याशिवाय आम्हाला करमत नाही. आईशिवाय करमत नाही बाळाला. आई तुझीच आहे का? Bye
bye,
see you,
bye.
तर चला, आज विनाकारणची बडबड ऐकली तुम्ही आमची भरपूर. त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला आणि पहिल्यांदाच ट्राय केली डाळ मखनी, म्हणून म्हटलं चला रेसिपी वगैरे तुमच्यासोबत काही शेअर करायला नको, जर छान झाली तर नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. आणि खरंच इतकी छान झाली होती ना की बस. त्यानंतर मस्त आम्ही फिरायला वगैरे गेलो. आज डाळ मखनीसोबत ना तांदळाच्या भाकरी केल्या होत्या, त्या पण एकदम छान लागत होत्या. तर दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट ब्लॉग कंटिन्यू करते, काल काही जमलं नाही मला पुढचं शूट घ्यायला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला बनवायच्या होत्या घोसाळ्याच्या चकल्या, कारण की रात्रीची भाजी होती, आम्हाला खूप आवडलेली होती डाळ मखनी, त्यामुळं मग भाकरी बनवणार होते मी परत तांदळाच्या. रात्री पण त्या एवढ्या आवडल्या ना की आज सकाळी परत तांदळाच्या भाकरी, डाळ मखनी आणि थोड्याशा घोसाळ्याच्या चकल्या असा काहीसा मेन्यू ठरलेला आहे आणि त्याचीच तयारी चालू आहे. आता सकाळी स्वयंपाकाची घाई असते, त्यामुळं मग तांदळाच्या भाकरी इतक्या पातळ झाल्या होत्या ना छान. पण माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आहे की अशा तांदळाच्या भाकरी नाही करत कोकणामध्ये, थोड्याशा वेगळ्या करतात, धिरड्या टाईप असतात त्या आणि खूप मऊ होतात, भाजून नाही करत. तर त्यांना म्हटलं आहे की यूट्यूबवरती तुम्ही मला एखादी रेसिपी शोधून द्या आणि मग मी तशा बनवल. आता सध्या तरी मला जशा येत आहेत ना तशाच बनवते मी. आणि मेन म्हणजे भाकरीला आहे ना मला पाणी लावायची खरंच खूप भीती वाटते, इतका हात भाजतो ना की बस. बायका कशा लावतात काय माहिती, पण माझ्याकडनं तर पाणी लावणं काही होत नाही त्या भाकरीला बरोबर. असं म्हणतात की सगळीकडं पाणी लागलं पाहिजे, पण माझ्याकडनं काय पूर्ण भाकरीला पाणी लागलं जात नाही. असो, इकडं मस्त गरमागरम तांदळाच्या भाकरी झाल्या आणि भैया जेवण करायला बसलाय, त्याला जेवायला वाढून देते म्हणजे आपलं पुढचं काम करायला आपण मोकळे. आपल्याला जर आठवड्यामध्ये एखाद्या दिवशी बाहेर जायचं असलं ना कुठं, तर त्याची तयारी आपल्या आदल्या दिवशीच असते. तसं पण माझं चालू आहे की आता उद्या शनिवार रविवार आहे आणि कुठंतरी जाणं तर होणार आहे. एक प्लॅनिंग आहे आमची की आम्हाला बाहेर जायचं आहे आणि तिकडं जर जायचं असलं तर सकाळी आम्हाला जवळजवळ पहाटे 4-5 वाजता उठून जायचं असणं ठरलेलं आहे. त्यामुळं म्हटलं चला उद्या तर आपल्याला काही टाईम भेटणार नाही आहे, त्यापेक्षा मग आजच आपलं जे आहे ना हेअर वॉशचं काम ते आपण करून घेऊयात. कसं आदल्या दिवशी केलेलं असलं तर केस सुकतात पण आणि त्यानंतर मग आपल्याला कुठं जायला धावपळ पण होत नाही, पटकन अशी आंघोळ वगैरे केली की आपण रेडी होतो. तसं पण बाहेर जायचं असलं तर हेअर वॉश जर केलेलं असलं ना तर मस्त वाटतं आपल्याला, छान छान सिल्की सिल्की केस होतात आणि मेन म्हणजे केसामधलं सगळं ऑइल निघून जातं. त्यामुळं मला तरी वाटतं प्रत्येक मुलीचं किंवा बाईचं असं असणार आहे तर ह्या ज्या तयारी असतात ना छोट्या छोट्या त्या त्या नक्कीच करत असणार आहे की हेअर वॉश करणं म्हणा किंवा म्हणजे एक्स्ट्राची कामं आहे जी उद्या आपल्याला करायची कामे पण आपण आजच करून घेतो, जेणेकरून आपल्याला उद्याची जास्तची कामे राहणार नाही आणि आपण उद्या फिरायला जायला मोकळे असू. काल जरासं ऊन पडलं होतं म्हणून म्हटलं चला एक दोन आपले मोठे कपडे आहेत ना ते आपण धुवून घेऊयात. त्यासाठीच ही एक गोधडी होती माझ्याकडे, एवढी एकच गोधडी आहे आणि ती पण कॉटमध्येच असते, ती काही वापरायला नसती माझी, पण म्हटलं चला ती तरी आपण धुवून ठेवूयात. आणि एक चादर होती ती पण धुवून ठेवूया.
हे दोन्ही पण धुतले. काल मस्त ऊन होतं, त्यामुळं चादर तर बऱ्यापैकी वाळली, पण गोधडी काही वाळलेली नाही आहे. बघूयात आता ती कधी सुकते. आणि थोडीशी जाड पण आहे आणि तिथं सुकायला घालायला जास्त जागा पण नाही. ह्या ग्रिलमध्ये पण घालायला ना बाहेरून जास्त धूळ येऊ राहिली, त्यामुळं तिथं पण काही सुकायला घातली नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की ती सुकते की नाही काय माहिती. जर सुकली तर बरं होईल, नाही सुकली तर मग बाकीचे जे कपडे आहेत ना ते सगळे काढून त्या अँगलवरती मला सुकायला घालावं लागणार आहे. मुली एवढे केस मोकळे सोडून कसं काम करतात ना खरंच समजत नाही. किंवा मस्त बाहेर फिरायला जातात. मला तर बाहेर फिरायला जाणं खूप लांबची गोष्ट, पण साधं एखादे दोन कामं पण ते केस मोकळे सोडून काही होत नाही. पण आता वातावरण खराब आहे तर केस मोकळे सोडल्याशिवाय ते सुकणार पण नाही आहेत. म्हणून म्हटलं चला अर्धा एक तासामध्ये आपले मस्त केस सुकून जातील, तोपर्यंत आपला जो काही नाश्ता आहे ना तो बनवून घेऊयात. आता सकाळची भाजी पोळी खायचा कंटाळा आला का मग असं काहीतरी बनवायचं असतं. आता ऑप्शन असा असतो की जो पदार्थ श्राव खाऊ शकेल ना तोच पदार्थ मला बनवायचा असतो. तर आज ऑप्शनमध्ये होतं की चला आपण पोहे बनवूया, म्हणजे ती पण खाईल आणि मी पण खाईल. तसं मॅगी वगैरे दुसरं काही बनवलं का मग ते तिला देता येत नाही आणि मग परत दोघींना सेपरेट सेपरेट बनवा, त्यापेक्षा मग जे काही आहे ना ते आपण खाऊयात. तर सकाळी बनवली होती मस्त भाकरी आणि त्याच्यासोबत घोसाळ्याच्या चकल्या, पण त्या काही तिने खाल्ल्या नाही आणि मला पण खायचा कंटाळा आलेला होता, म्हणून तर इकडं पोह्यांचा कार्यक्रम चालू होता. मस्त असे गरमागरम पोहे बनवून घेते आणि त्यानंतर नाश्ता वगैरे करतो. काय तू कच्ची शेवई खाती का? खाती बाळा? इकडं बघू बघू काय खाते. माझ्या श्रावाला काही खायला भेटत नाही ना म्हणून कच्ची शेवई खाते. काय ती शेवया काय? इकडं बघ काय खाते तू? पोहे खायची आपल्याला आता, शेवया नको खाऊ बाळा. तर आज सकाळी स्वयंपाक केला होता भाजी पोळी, पण आम्हा दोघींना पण भाकर आणि भाजी काही खायची नव्हती, म्हणून म्हटलं आता चला आपण पोहे करूया. आता वाजले जवळजवळ 11:30 आणि आता आम्ही पोहे बनवतोय. तर मस्त असे गरमागरम पोहे रेडी झाले. पोहे होईपर्यंत श्रावला काही थांबायचं नाहीये म्हणून ती कच्च्या शेवया खातीये. तो कच्च्या शेवया खातीये ना. हा, तर आज भरपूर सारे काम आहेत, काय काय होत आहे दिवसभरात तुमच्यासोबत शेअर करते. स्टे ट्यून. गरम आहे, गरम आहे बाळा, थांब. तुम्हाला म्हटलं ना आज बरीचशी कामं आहेत, तर त्या कामांमध्ये ना पहिले मला आणायचं होतं थोडासा किराणा आणि भाजीपाला, त्यासाठीच बाहेर निघलो होतो. आजचं वातावरण थोडंसं क्लीन वाटतंय, त्यामुळे बाहेर फिरायला पण छान वाटतंय. आणि जेव्हा पाऊस गेलेला असतो ना तेव्हा धूळ खूप उडते, तर सगळीकडे धूळच धूळ झाली होती. त्यानंतर घरी आलो आणि आता म्हटलं चला ग्रोसरी आणि जो आपला भाजीपाला आणला आहे ना तो सगळा भरून ठेवूयात. जेव्हा आणला तेव्हाच भरलं ना की मग आपल्याला जास्त काही काम राहत नाही आणि पटपट सापडतं पण, नाहीतर मग तशाच बॅग राहतात. त्यासाठीच म्हटलं जेवढ्या बरण्या आपल्या रिकाम्या झाल्या आहेत तेवढ्यामध्ये आपण सामान भरून घेऊयात.
आता किराणा तर भरून झाला, पण भाजीपाला भरायचा राहिलेला होता, तो पण भरून घेते म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सगळे फ्रीजमधले जे डबे असतात ना ते मी आदल्या दिवशीच घासून ठेवत असते. ते घासून ठेवलेले क्लीन असले की मग हे बघा भाजीपाला भरायला किती छान वाटतं. तर मस्त असा ताजा ताजा भाजीपाला भेटलेला आहे. आता तो सगळा निवडते आणि त्यानंतर भरून ठेवते. आता यावेळेस काही जास्त भाजीपाला आणलेला नव्हता, पण जो काही आणला आहे तो पण मला छान भरून घ्यायचा आहे. त्याला मी आता भाजीपाला वगैरे भरून घेते आणि तोपर्यंत तुम्ही श्रावाची बडबड ऐका. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय. ए हत्ती झोपला का? कुठे? सगळ्यांना उचलून ठेवते का? उचल मग, बाकीच्यांना पण उचल. बसला का मग? त्यांना बसव ना. हत्तीला आणि त्या चिवला बसव. हत्ती आणि चिव नाही बसले.